तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी. चला तर मग भेटूया व्हिडिओमध्ये. चला, ड्रायव्हर कसा आहे आपला? ओके मध्ये आहे ना? जरा टर्न येतोय आता.
तर ही आहे आपल्याला पंढरपूरला जाण्यासाठी रोड. पंढरपूर काय लय लांब नाही हो, इथनं जवळच आहे, मग त्यामुळं काय लय टेन्शन घ्यायची गरज नाही. चला मग जाऊया.
तर आता इथं थांबायचं काय कारण म्हणणार तुम्ही, असं का थांबलाय? तर इथं अजून एक आपला जोडीदार यायला लागलाय, त्याला घेऊन जायचं आहे. तर हा वाघ आलेला आहे आता सगळी काम उरकून. तर चला तर मग जाऊया. तर जाताना अजून ही जोडगाठ पडली. चला म्हणलं यांना पण दर्शन घेऊन येऊया लवकर. पंढरपूर. तर एकदाच बाबा आलो पंढरपुरात, आता गाड्या लावायचा हा मोठा प्रश्न होता. मग काय, सगळं मित्रमंडळ भेटलं गाड्या लावायच्या जुगाडाला. कशात बघा उचलून वर गाड्या लावायच्या जुगाड चालू ओके मध्ये. आषाढी एकादशी म्हणल्यावर अशी गर्दी तर राहणारच ना भावांनो. बालिश मध्ये बघा. <laughs> हो नेते, चला बारका राहिला नाही आता. तर इथं चालू होत्या धनगरी ओव्या, ऐका मग. चला आता माघारी, दर्शन झालं मस्तपैकी. तर मित्रांनो, कसा वाटला हा आपला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. Subscribe the channel. धन्यवाद.